तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, तर जानेवारीचा हप्त्याची तारीख ठरली आहे. तर आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊन या. तर महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आता प्रत्येक महिन्याला उशीर करत असल्याचं समोर आलं. जानेवारी महिना मध्यात आला तरीही लाभार्थी महिलांना सातवा हप्ता अजून मिळाला नाही. अखेरीस जानेवारी महिन्याचा हप्ता हा सव्वीस जानेवारीला वितरित होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. तर आतापर्यंत महिलांच्या खात्यात सहा हप्ते जमा झाले आहेत. जानेवारी महिन्यात सातवा हप्ता महिलांच्या खात्यात कधी जमा होणार याबद्दल सरकारकडून कोणतीच माहिती समोर आली नव्हती. संक्रांतीच्या मुहूर्तावर हा हप्ता जमा होणार होता अशी चर्चा होती. मात्र आता तारीख ठरली आहे आणि सव्वीस जानेवारी रोजी महिलांच्या खात्यामध्ये हे योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.